अतिशय निष्ठावंतपणे मेहनतीनं कक्षाचं काम या ठिकाणी करतात मागच्या काळामध्ये जे मत या तालुक्यात कमी राहिली ती भरून काढण्यासाठी सगळ्यांनाही परत एकदा चांगलं तो पोरगा तिथला आणि त्याला घालण्यामध्ये एका ठिकाणी तरी कोणाल तरी खंड विना गेलं तर काय पद्धतीनं सीपी एसपी एस पी त्यांचा आणि म्हणून अशा पद्धतीनं इकडं तरी हो, इकडे सुद्धा होणार आहे झालं आता त्या कन्नड मध्ये रावसाहेब दानवेची मुलगी अशाच पद्धतीने इंटरफेअर करते एसपीला ला सांगितलं जातं आपल्या लोकांना त्रास दिला जातो ठीक आहे त्याचा बंदोबस्त करेल मीच करेल शंभर टक्के त्याची चिंता करण्याची गरज नाही <laughs> मला असं वाटतं हे छोटे छोटे विषय कापसाचे असेल सोयाबीन असेल मका असेल तूर असेल उडीद असेल दुधाचा असेल दुधाचा सरकारने भाव जाहीर केला सामान सांगा ते मुंबईचे कृपा शंकर सिंग यांच्यावर कारवाई करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने सीबीआय ईडी इन्कम टॅक्स सगळी रचना लावली आज तेच लोक भारतीय जनता पार्टी उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीच्या मला असं वाटतं यंत्रणेला ज्या बेसिक कार्यकर्त्याला खपत नाही आता थोड्या वेळापूर्वी मीडियाचे लोक माझ्याकडे आले की अमित शहाच्या सभेच्या निमित्तानं नगरात उद्या काही सभा आहे आणि त्यांनी सांगितलं की मराठवाड्यात परिवर्तनाची सभा होणार आहे तर तुमचं काय मत म्हणलं बरोबर आहे मराठवाड्यात परिवर्तनाची सभा होणार आहे राहिली सायली भाजप सुद्धा आता अमित शहाच्या सभेनंतर जाणार म्हणून मराठवाड्यात परिवर्तन कारण हे ज्या गोष्टी करतात मला वाटतं या फक्त घोषणा करतात घोषणा करत असताना चार कोटी लोकांना घर घरकुल दिलं किती लोकांना दिलं उपस्थित असलेले शिवसेना नेते मान्य मानले साहेब येथे उपस्थित लोकसभेचे समन्वयक प्रदीपजी जी साहेब आपले मागच्या कित्येक वर्षांना विधानसभा संपाद म्हणून काम करणारे काय होतं बालक बांधायच्या पंचवीस पंचवीस दुकान इथं म्हणून येणाऱ्या काळातले मुद्दे फार महत्त्वाचे हे मुद्दे सुद्धा महत्वाचे आहे संघटनात्मक विषयाच्या दृष्टीने निश्चित आपले समन्वयक आणि विधानसभा प्रमुख आपले का कंटिन्यू लक्ष देतात आता दोघांच्या देशाचा या जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा बरेच त्यांनी दिलेले प्रलोभन कारण एक कबूल केलं पाहिजे की आपण संघटनेचं काम करतो आपण सगळे शिवसेना प्रमुखाचे शिवसैनिक आहोत उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो काम करत असताना संघटनात्मक मजबूती ज्या असेल आणि त्याला मला असं वाटतं ज्या पद्धतीनं केंद्राचं राज्याचं सरकार शेतकऱ्याच्या जा जनतेच्या विरोधात काम करतो याचा समन्वय साधला तर जे आपण दहा बारा हजार मायनस आहे ते पाच पंचवीस हजाराने या विधानसभेत आपण पुढे जाऊ शकतो संकल्प आपण करावा अशा प्रकारची विनंती आव्हान थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र